मुंबई पुणे महामार्गालगत असलेल्या झुडपात एका महिलेचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली. महिलेची आधी हत्या करण्यात आली आणि त्यानंतर मृतदेह पोत्यात टाकण्यात आला. तळेगाव परिसरात मुंबई पुणे महामार्गालगत झुडपात मृतदेह असलेलं पोतं फेकण्यात आलं. मिळालेल्या माहितीनुसार मृतदेह एका 35 ते 40 वर्षीय महिलेचा आहे. महिलेची आधी हत्या करण्यात आली. मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत असल्याने ओळख पटवणे पोलिसांना आव्हानात्मक झाले. तळेगाव पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई पुणे महामार्गापासून 100 मीटर दूर हा मृतदेह फेकण्यात आला होता. मृतदेहाची अवस्था खूप वाईट झालेली होती. महिलेने रेड लेगीज आणि कुर्ता घातलेला होता. सोमवारी 25 नोव्हेंबरला दुपारी परिसरात दुर्गंधी यायला लागली. त्यामुळे IRB पथकाने याबद्दल पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी परिसरात जाऊन पाहणी केली. जिथून दुर्गंधी येत होती तिथे जाऊन बघितलं असता पोलिसांना पोते दिसले. पोलिसांनी पोत्यात बघितले असता एका महिलेचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला आणि शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. पोस्टमार्टम रिपोर्टनुसार मृत्यूचं कारण समोर येणार आहे. दरम्यान मयत महिला कोण आहे, तिची हत्या कोणी केली आणि कधी करण्यात आली याबद्दल पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे.